प्रभाग क्रमांक नऊ मध्ये रामचंद्र मंजेली, सौ लक्ष्मी बडगू व सौ प्रिया भानुदास बोगा यांच्या प्रचार पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत पदयात्रेला जत्रेचे स्वरूप. महापालिका निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अतिशय उत्साहात पार पडला. राष्ट्रवादी Congress ajit pawar गटातर्फे तृतीयपंथी उमेदवार रामचंद्र मंजेली तसेच महिला उमेदवार सौ लक्ष्मी बडगू व सौ भानुप्रिया बोगा यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण असून या पदयात्रेने अक्षरशः जत्रेचे स्वरूप धारण केल्याचं चित्र पाहावयास मिळालं. ही पदयात्रा दत्तनगर येथील दाजी गणपती मंदिरापासून सुरुवात झाली. त्यानंतर दत्तनगर परिसरात फिरत पुलगम शोरूम मार्गे जोड बसवण्णा चौक, रविवार पेठ, वडार गल्ली या प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत गाळा नंबर दोनशे सत्तर येथे पदयात्रेची सांगता करण्यात आली. या पदयात्रेदरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत केलं, महिलांनी औक्षण केलं तर अनेक ठिकाणी फुलाची उधळण करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. या पदयात्रा शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रज्ञा सागर गायकवाड, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सोशल मीडिया प्रमुख वैभव गंगणे, युवक अध्यक्ष सुहास कदम, विकास शिंदे, ॲडव्होकेट सलीम नदाफ, अनिल उकर्डे, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, जयप्रकाश भंडारी, मार्तंड शिंगाडे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या पदयात्रेत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. शेकडो महिलांनी उत्स्फूर्तपणे पदयात्रेत सहभाग नोंदवत महिला उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. तसेच युवक, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी वर्ग, कामगार तसेच विविध समाज घटकातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण मार्गावर परिवर्तनाच्या दिशेने एक पाऊल, सर्वसमावेशक विकासासाठी आमचा उमेदवार अशा घोषणा देत वातावरण भारावून गेलं होतं. यावेळी तृतीयपंथी उमेदवार रामचंद्र मंजेली यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत भावनिक साथ घातली. मी तुमच्यापैकी एक आहे. समाजाच्या प्रत्येक घटकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी, प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला संधी द्या, असं सांगत त्यांनी पदर पसरून मताचा जोगवा मागितला. त्यांच्या या भावनिक आव्हानाला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून महिला उमेदवार सौ लक्ष्मी बडगू व सौ भानुप्रिया बोगा यांनी नागरिकांना संबोधित करताना पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला सुरक्षा, आरोग्य व शिक्षण या मुद्द्यावर भर दिला. महापालिकेत महिलांचा सक्षम आवाज पोहोचवण्यासाठी आपला पाठिंबा आवश्यक आहे, असं त्या म्हणाल्या. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी झालेल्या या भव्य पदयात्रेमुळे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राजकीय वातावरण तापले असून या उमेदवारांना मिळणारा वाढता पाठिंबा आगामी निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
प्रभाग क्रमांक नऊ येथील राष्ट्रवादी Congress पार्टीचे उमेदवारांना अतिशय चांगल्या पद्धतीचं रिस्पॉन्स या भागातून मिळत आहे. आजची आपण रॅली पाहिली तर ही रॅली विजय रॅली आहे अशा पद्धतीचा आजचा माहोल या भागात निर्माण झालेला आहे. राष्ट्रवादी Congress पार्टी ही शिव फुले शिव शाहू आंबेडकर या विचारधारेवर अवलंबून आहे. आदरणीय दादांचा विचार यामध्ये आहे. हा विचार कुठल्याही दडपशाहीने कुठल्याही दडपशाहीने कापता येणार नाही. येणाऱ्या सोळा तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की हा विचार कोणी संपवू शकणार नाही. असे अनेक जण गेले तरी पक्षाला काही फरक पडत नाही.
रॅली निघालेली आहे आपली. या रॅलीत काय सांगाल, एवढा आपल्या माध्यमातून विशाल गर्दी आहे, या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये परिवर्तन होईल?
ए भैया पुढे जा. चला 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 चला.
सगळा जनते म्हणाले तर त्यांनी जत्ता गेला तर गेला, तुम्हाला तिघांना निवडून
ए चला भैया, वाजवा वाजवा वाजवा, चला पुढे
काय सांगाल, यंदाची निवडणूक आहे, आपल्या पाठीशी आहे.
वाजवा वाजवा.
शिवसेना eknath shinde दादा बी आमचं मागं आहे, अजित दादा बी आहे, सगळं आमचं राष्ट्रवादीचं सगळं परिवार आहे, सगळं राष्ट्रवादीचं परिवार आमच्या मागं आहे. सगळंजण जनता म्हणाले तर काय बी करून राष्ट्रवादी फॅमिली सगळं फिरजण फिरजण बसवणार म्हणाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.